हाय यूट्यूब फॅमिली, आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण मी तुम्हाला तुमच्या फायद्याचं खूप सांगणार आहे, खूप फायदा होणार आहे तुम्हाला त्यामध्ये. मला तुम्हाला असं सांगायचं की तुमचे खूप सारे व्हिडिओज अपलोड करून झालेले आहे, पण तुम्हाला व्ह्यू खूप जास्त येत नाही आहे ना, तर मला तुम्हाला एका राजची गोष्ट सांगायची आहे. आणि ती म्हणजे असं की फक्त यूट्यूब चॅनेलवरती व्हिडिओज टाकून चालत नाही आहे. आपल्याला रील्स ज्या आहेत त्या शेअरचॅट, फेसबुक, इंस्टाग्राम किंवा अजून तुम्हाला कुठल्या ॲप्स वगैरे असेल तो तुम्हाला आवडत असेल असे तुमच्या ॲप्सवरती तुम्हाला रील्स टाकावे लागतील. फक्त यूट्यूबवरती राहून काही होत नाही आणि काही होणार पण नाही यूट्यूबवरती राहून. फक्त जर तुमचे रील्स बाकीच्या ॲप्सवरती असेल, इंस्टाग्राम, शेअरचॅट, फेसबुक किंवा कुठलेही कुठलेही जे तुम्हाला जमत असेल असे कुठल्याही ॲप्सवर जर रील्स असेल तरच आणि तरच तुम्ही यूट्यूबवरनं पुढे पुढे जाऊ शकताय. फक्त यूट्यूबवर असेल तर मग अर्धवटच थांबावं लागेल, व्ह्यूज जास्त येणार नाही. त्यासाठी तुम्हाला हे करावं लागेल. तुम्हाला ही माहिती असेल नसेल माहिती नाही, पण जर ज्यांना माहिती नाही त्यांनी मात्र हे लवकर करा, जेणेकरून तुम्हाला एक ते दीड वर्षामध्ये, जास्तीत जास्त दीड वर्षामध्ये तुम्ही ना यूट्यूबवरती लवकरात लवकर फेमस झालेले असणार बाकीच्या ॲप्समुळे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला जर व्हिडिओ अपलोड करायचा ना या यूट्यूबवरती, तर तुम्हाला एकच टाईम ठेवावा लागेल. सकाळी आठ, साडेसात, नऊ, दहा, अकरा, बारा, एकच टाईम कुठला तरी ठेवा, जेणेकरून यूट्यूबला पण कन्फ्युजन जास्त होणार नाही आहे. आणि मुख्य म्हणजे तर आपण जे यूट्यूबवरती रील्स किंवा ब्लॉग अपलोड करतो ना, तर त्याचा जास्तीत जास्त दहा वाजेपर्यंत टाईम ठेवायचा. म्हणजे कसं, सकाळी साडेसात वाजल्यापासून, सात साडेसात वाजल्यापासून तर दहा वाजेपर्यंत जर आपण आपले व्हिडिओ अपलोड केले ना या कुठल्याही टायमामध्ये, तर कसं ना सकाळी सकाळी लोक मोबाईल घेतात, तर आपल्याला त्याचा जरा जास्तच फायदा होतो. बाराच्या नंतर जर व्हिडिओ टाकत गेलो ना आपण, तर एवढे फारसे काही आपल्याला फरक पडत नाही त्याने. सकाळी सकाळी व्हिडिओ अपलोड केले तर आपल्याला खूप फरक फरक पडतो त्याने. आणि मी यूट्यूबवरती खूप साऱ्या चुका केलेल्या आहेत. माझ्या चुकांमधनं तुम्ही काहीतरी शिकावं असं मला वाटतं की माझ्या चुका अशी झालेल्या आहेत यूट्यूबवरती. मी यूट्यूब चॅनेल खोलला तेव्हा मला जास्त काय माहिती नव्हतं आणि मला कोणी सांगितलं पण नाही की आपले रील्स जे आहे ते बाकीच्या ॲप्सवरती पण असले पाहिजे, आणि मला माहितीच नव्हतं. मी आपला एकच यूट्यूब चॅनेल खोलला आणि यूट्यूब चॅनेलवरतीच रोज व्हिडिओ अपलोड करते, रोज करते, रोज करते, पण बाकी मला काही कोणी सांगितलं नाही. तर मी नंतर नंतर मला खूप फरक पडत गेला ह्या गोष्टींचा. मग नंतर मला माहिती पडलं की बाकी ॲप्सवरती सुद्धा आपले व्हिडिओ असले पाहिजे, नाहीतर मग काय होऊ शकत नाही आपलं, असे थोडे थोडे व्ह्यूजच चालू राहते. तर मी जे चूक केलेली आहे ती तुम्ही करू नका. तुम्हाला बाकी ॲप्सवरती लवकरात लवकर तुम्ही अकाउंट खोला आणि बाकीच्या ॲप्सवरती व्हिडिओ टाकत जा, रील्स टाकत जा. आणि ते कुठले तुमचे जेवणाचे असेल, कॉमेडी असेल, काही तुम्हाला जे वाटेल असेल चांगलं ते तुम्ही करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तर बाकीचे लोक जे करतात ना ते तुम्ही जे ऐकता वगैरे तर त्याच्या आधी आपण स्वतः पण विचार करायचा की हे आपल्याला करणं योग्य राहील की नाही राहील, आणि मग जे आपल्या मनाला जे बरोबर वाटेल ना तेच तुम्ही करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट अशी सांगते मी तुम्हाला की तुम्ही यूट्यूबवरती रोज रील्स टाका, रोज दोन दिवसांनी ब्लॉग, किंवा तुम्हाला जर वाटत असेल संडेला फक्त ब्लॉग टाकायचं संडेला टाका, हप्त्यातून दोन वेळा तीन वेळा जसं तुम्हाला आवडेल तसं रील्स रोज टाका. रील्सचा पण आपल्याला खूप फायदा होतो, आपल्याला व्हायरल होण्यासाठी लोक आपल्याला त्यातनंच ओळखतात रील्समधनं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तर असं करू नका की आता पंधरा दिवस रील्स टाकले मग एक दिवस गेला, मग दुसऱ्या दिवशी टाकले मग तिसरा दिवस गेला, किंवा कंटिन्यू टाकले पण एक दिवस मिस झाला, एक दिवस पण मिस नाही करायचा. एक वेळेला तुम्ही तुमचं एखादं काम बाजूला ठेवा, ते नंतर करा, आधी तुम्ही हे काम करून घ्या, कारण हे खूप महत्त्वाचं आहे आपल्या सगळ्यांसाठीच. तर ह्या चुका तर करायच्या नाहीये, ह्या चुकां मी मी केलेल्या चुकांमधून तुम्ही काहीतरी शिकावं म्हणून मी तुम्हाला हे सगळं सांगितलंय, बाकी काही नाही. तर तुम्ही बघा जरा आता तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करून घ्या, हेच तुम्हाला सांगायचं होतं, हाच एक उद्देश होता. तर चला यूट्यूब फॅमिली, बाय.